राज्यात जनावरांमध्ये लंपीरोग वेगाने प्रसार पावत आहे. मात्र त्यावरील उपायांबाबत राज्य सरकारकडून अक्षम्य दिरंगाई होत आहे. याबाबत Veterinary Animal Husbandry and Dairy Management Service ऑर्गनायझेशनने आवाज उठविला आहे. या संस्थेचे सचिव डॉ. नारायण जोशी यांनी या क्षेत्रातील पदविकाधारकांना पुरेसे वेतन, लंपी रोगाचा प्रादुर्भाव झालेल्या क्षेत्रात जनावरांच्या वाहतुकीवर बंदी, त्वरित सीमाबंदी आदी उपाय सुचविले आहेत.
मी डॉक्टर प्रकाश पाटील, पशुवैद्यकीय पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन सेवा संघ महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीचा सदस्य असून आता लीगल कमिटीचा मी चेअरमन आहे.
नमस्ते, मी डॉक्टर संतोष बडेकर, पशुवैद्यकीय पशुसंवर्धन व दुग्ध व्यवस्थापन सेवा संघ, पुणे जिल्हा अध्यक्ष.
नमस्कार, मी डॉक्टर सागर आरुटे, पशुवैद्यकीय पशुसंवर्धन दुग्ध व्यवस्थापन सेवा संघ रजिस्टर महाराष्ट्र राज्य या संघटनेचा राज्य कार्याध्यक्ष आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अमोल अशोक गुरव, पशुसंवर्धन पशुवैद्यकीय पशुसंवर्धन दूध व्यवस्थापन सेवा संघ महाराष्ट्र राज्य खंडाळा तालुक्याचा अध्यक्ष आहे.
नमस्कार, मी डॉक्टर निवृत्ती विठ्ठल पोखरकर, पशुवैद्यकीय पशुसंवर्धन व दुग्ध व्यवस्थापन सेवा संघ महाराष्ट्र राज्य, मी या संघटनेच्या सहसचिव पदावर आहे.
नमस्कार, मी डॉक्टर शांताराम अंकुश वाघमोडे, पशुवैद्यकीय पशुसंवर्धन व दुग्ध व्यवस्थापन सेवा संघ महाराष्ट्र राज्य. मी दौंड तालुक्याचा माजी पशुवैद्यकीय संघटनेचा अध्यक्ष आहे.
मी डॉक्टर नारायण जोशी, सचिव, पशुवैद्यक पशुसंवर्धन दुग्ध व्यवस्थापन सेवा संघ महाराष्ट्र. आज महाराष्ट्रात गोवंशीय पशूंची संख्या 5.6 दशलक्ष इतकी आहे की ज्याचा प्रभाव या लंपी चर्मरोगामुळे झालेला आहे. त्यामुळं दुग्धोत्पादन कमी झालेलं आहे आणि शेतकरी धास्तावलेले आहेत. त्यामुळं ह्याची गंभीरता अधिक स्पष्ट होते. शासनानं आणि प्रशासनानं याबाबत ज्या काही उपाययोजना करायच्या होत्या त्या केल्या नसल्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे. वस्तुतः राजस्थानमध्ये हा रोग मार्च 2021मध्येच निदर्शनाला आला होता. मग त्याची नोंद घेऊन जर सीमा बंद केल्या असत्या आणि क्लीन व्हॅक्सिनेशन केलं असतं तर हा प्रसंग उद्भवला नसता. याची नोंद आज घेणं आवश्यक आहे, कारण प्रशासन सुस्त झाल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यांच्याकडं साधनसामग्रीसुद्धा कमी आहे आणि मनुष्यबळाची अतिशय तोकडी त्यांच्याकडे असल्यामुळं ते शेतकऱ्यांच्यापर्यंत, दारापर्यंत, गोठ्यापर्यंत जाऊच शकत नाही. प्रशासनाची जी काही उपाययोजना आहे ती फक्त शहरी किंवा सेमी अर्बन एरियामध्येच रिस्ट्रिक्टेड झाली आहे. दऱ्याखोऱ्यामध्ये, डोंगरामध्ये असणाऱ्या पशुधनाकडे हे पोचू शकत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. असे असताना सगळ्यांचा सहकार घेऊन, सहभाग घेऊन योजना आखणं हे अत्यावश्यक होतं, पण तसं झालेलं नाही. मागे 20 वर्षापूर्वी जे बुळकांडी रोग होता भयंकर, तो रोग निर्मूलन करण्यासाठी स्वच्छ योजना होता. आपले व्हॅक्सिन वगैरे खेड्यापाड्यातून, वाड्या वाड्यातून ते गेलेलं होतं, त्यामुळं तो रोग कंट्रोल झाला. तसंच काम फूट अँड माउथ रोगाच्या संदर्भातसुद्धा झालेलं आहे, पण ती संवेदनशीलता आत्ताच्या ह्याच्यामध्ये दिसून न आल्यामुळे ह्या शासकीय उपाययोजना ह्या कागदावर तर असतील किंवा त्याची अंमलबजावणी ही ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे होते त्या प्रमाणात न झाल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता जे काही शीपपॉक्स व्हॅक्सिन याच्यासाठी वापरतात, गोट व्हॅक्सिन जे वापरतात, ते विषाणू एकाच संवर्गामधलं असल्यामुळं ते वापरण्याचं त्यांनी ठरवलं असेल, पण ह्या संबंधीच्या ट्रायल्स ज्या बाहेर यायला पाहिजे होत्या त्या तशा बाहेर आलेल्या नाहीत. त्यामुळे हे कितपत व्हॅक्सिन उपयोगी पडतं याहीबद्दल शेतकऱ्यांच्या मनात संशय आहेत, ते दूर झाले पाहिजेत. त्यासाठी शासनाचा, प्रशासनाचा जो विस्तार कक्ष आहे, एक्सटेन्शन विंग, त्यांनी शेतकऱ्यांच्या दारापर्यंत जाऊन ह्या सेवा पोचवल्या पाहिजेत, ही माहिती पोचवली पाहिजे, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे, ही आजची गरज आहे. आणि त्यामध्ये सगळ्यांचा सहभाग अपेक्षित आहे. जर काही बंधनं घातले असतील, आता काही काही याच्यामध्ये शासनाच्या आदेशमध्ये खाजगी पदविकाधारकांनी लंपी रोगावरती उपचार करू नयेत अशी काही परिपत्रकं काढलेली आहेत, ते कितपत योग्य आहेत गंभीरता लक्षात घेता हे पाहणं अगत्याचं आहे. तेव्हा आमचं असं एवढं स्पष्ट म्हणणं आहे की या सगळ्या एपिसोडची म्हणजे मागच्या एका वर्षात ज्या उपाययोजना करायला पाहिजे होत्या त्या काय केल्या नाहीत, त्याला जबाबदार कोण याची चौकशी उच्च पातळीवर झाली पाहिजे. आतासुद्धा सहभाग घेण्याच्या दृष्टीनं माननीय मंत्री जे आहेत पशुसंवर्धनचे राधाकृष्ण विखे पाटील यांनी सूचना दिल्यानंतर पहिली मीटिंग अमरावतीमध्ये झाली आहे. तशा ग्रामीण पातळीवरती विश्वास निर्माण करण्यासाठी, त्याची तीव्रता व्यक्त करण्यासाठी ज्या काही मीटिंग, बैठका वगैरे होणं आवश्यक होतं त्या न झाल्यामुळे या रोगाचं गांभीर्य अधिक वाढलेलं आहे.
तेव्हा आमचं म्हणणं एवढंच आहे की उपलब्ध मनुष्यबळ तुम्ही योग्य रीतीने वापरा, त्यांचा आदर करा, त्यांना हिडीसपिडीस करण्याच्या ऐवजी बडग्याचा, कायद्याचा बडग्याचा धाक दाखवण्याऐवजी त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करून त्यांचा सहभाग ह्या रोगाच्या निर्मूलनासाठी वापरावा, अशी आमची कळकळीची विनंती आहे. त्याचबरोबर आता जे काय मनुष्यबळ आहे, जवळजवळ 1.5-1 लाख पदविकाधारक काम करतायत, त्यातले काही लोकांना शासनानं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती सेवा दिलेली आहेत, पण त्याचं वेतन इतकं तुटपुंज आहे की फक्त वार्षिक त्याला महिन्याच्या 9,000 रुपये मिळतात आणि कॉन्ट्रॅक्ट ज्यांना दिलं आहे त्याला 15-20 हजार रुपये मिळतात. तर हे सगळं लक्षात घेता त्या वर्गाच्या श्रमाकडे त्याचं जे श्रमाचं मूल्य आहे ते नीट करून त्यांना ते त्याचा लाभ दिला पाहिजे. आता हरियाणामध्ये या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच्या लोकांना 35,000 रुपये मिळतात, पण इथे 9,000 कुठल्या बेसिसवर त्यांनी काढलेले आहेत त्याची सूत्राची काही कल्पना आम्हाला नाही आहे. फक्त एवढंच आम्हाला सांगायचं आहे की नॅशनल मिनिमम वेज जे आहे ते 23,000चं आहे. म्हणजे शेतमजुराला किंवा शेतात राबणाऱ्याला किंवा लागवड करणाऱ्यांना लोकांना 23,000 मिनिमम वेज मिळतं. तर त्या केसमध्ये यांची तांत्रिक क्षमता, त्यांनी जे काय मिळवलेले ज्ञान आहे त्याचा जर हे घेतला तर यांना कमीत कमी 50,000, पण कमीत कमी 30 ते 35 हजार रुपये त्यांना देणं अत्यावश्यक असताना फक्त 9,000 हातावर टिकवणं हे सामाजिक न्यायाच्या कुठल्या ह्याच्यामध्ये बसतं हे आम्हाला कळत नाही. तेव्हा त्याची बाजू योग्यरित्या प्रशासनानं शासनाकडे मांडून त्यासंबंधी योग्य ते वेतन. आमची भूमिका अशी आहे, आम्ही देशासाठी करू काम, कामाचे घेऊ पुरा दाम, ही आमची घोषणा आहे. आणि असं आम्ही कुठेही आडव्या आलो नाही की हे करवा हे करा, या संसर्ग ह्याच्यामध्ये आमचा समन्वय जो आहे तो सायलेंट सपोर्ट आम्ही दिलेला आहे आणि प्रत्यक्षात ते घेत नसल्यामुळे हा सपोर्ट द्यायचा किंवा नाही अशा प्रकारचा संभ्रम आमच्या सर्व संवर्गामध्ये निर्माण झाला आहे. आम्ही अस्वस्थ आहोत आज, पण शांत आहोत. पण हा उद्रेक केव्हा बाहेर येईल ह्याला शासनाचे प्रशासनाची धोरणं अवलंबून राहतील. तर त्या दृष्टीनं शासनानं आणि प्रशासनानं याची तीव्रता ओळखून सर्वांचा सहभाग घेऊन याच्यावरती मात करावी असं आमचं शासनाला आव्हान आहे. त्याचबरोबर यासंबंधी का नाही उपाययोजना झाल्या, प्रशासनामध्ये मोठमोठे अधिकारी बसलेले आहेत, ACमध्ये बसतात, सर्क्युलर काढतात, पण हे प्रत्यक्षात तळागाळात जात नाहीत, त्याची ते का गेले नाहीत, त्यांनी उपाययोजना का केल्या नाहीत, याची चौकशी स्वतंत्र हाय लेवलला कमिटी नेमून करावी आणि त्यासाठी श्रीयुत विजय कुमार म्हणून अतिरिक्त मुख्य सचिव होते, जे पशुसंवर्धन आयुक्त होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी नेमून याबाबतचा सगळा सद्यंत अहवाल घ्यावा आणि तो प्रसिद्ध करावा, जेणेकरून पुढच्या काळामध्ये संसर्गजन्य रोगाशी मुकाबला करताना त्याचा उपयोग सर्वांना होऊ शकेल. आम्हाला अशी आशा आहे की आमच्या संवेदना शासन तीव्रतेने लक्षात घेईल आणि योग्य त्या उपाययोजना तातडीनं करेल. आम्हाला पैसा मिळाला, पैशासाठी आम्ही झगडत नाही, आम्ही शासकीय नोकरीत नाही, आम्ही खाजगीरित्या शासनाचा कुठलाही एक पै न घेता आम्ही उपचार करतो, रोगप्रतिबंधक उपाययोजना करतो, पण हे याचं मूल्य शासनानं लक्षात घेतलं नाही, त्याचं अवमूल्यन केल्यामुळे ह्या वर्गामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. तो अधिक व्यापक होऊ नये याची काळजी शासनानं आणि प्रशासनानं वेळीच घेणं हे आवश्यक आहे. या संघाची उद्दिष्ट म्हणजे शासनानं विद्यापीठामार्फत जे कोर्सेस राबवलेले आहेत त्यातनं जी मंडळी प्रशिक्षित झाली आहेत त्यांचा व्यवसाय आणि त्यांचं व्यावसायिक जीवन सुसह्य व्हावं यासाठी आम्ही संघटित प्रयत्न करतो आहोत. या संबंध पार्श्वभूमीवर आमच्या काही मागण्या आहेत. त्या मागण्यापैकी क्रमांक 1ची मागणी, उपलब्ध तांत्रिक मनुष्यबळ जे आहे त्याचा पुरेपूर वापर करावा, त्याच्या कार्यक्षमतेचा आदर शासन प्रशासनाने ठेवावा. नंबर 2ची मागणी, आतापर्यंत याबाबत जे काय प्रयत्न झाले त्या प्रयत्नांचा आढावा घ्यावा आणि त्यातल्या उणिवा दूर करून पुढे ह्या रोगाबद्दल ग्रामीण भागात काय उपाययोजना कशी करायची यासंबंधी हे करायची. त्यानंतर तिसरी मागणी, खेड्यापाड्यातून जे हे पशुधन वसलेलं आहे त्यांच्यापर्यंत लस पोचली पाहिजे, त्यांचं व्हॅक्सिनेशन झालं पाहिजे, त्यांचा प्रतिकारशक्ती वाढली पाहिजे. चौथी मागणी, ह्या रोगाचं नियंत्रण प्रतिकारशक्ती वाढल्यामुळेच होणार आहे, ही बाब लक्षात घेऊन प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी जे आवश्यक औषधं आणि इतर साहित्य पुरवणं आवश्यक आहे ते त्यांनी शासनानं अग्रक्रमानं पुरवावं. आणि सेवेच्यावरती जी काय बंधनं काढलेली आहेत ती बंधनं सर्वतोपरी मागे घ्यावीत. प्रत्येकाला यामध्ये सहभाग त्यांचा घेऊन ह्या रोगाविरुद्ध लढाई जिंकावी. लंपी रोगानं जी प्रभावित जनावरं आहेत ज्यांची उत्पादन क्षमता कमी झालेली आहे किंवा ज्यांचा मृत्यू पावल्यामुळं शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागतं, किंबहुना त्यांचं जे काय प्रेम जनावरचं होतं त्यापोटी ते व्याकुळ झालेले आहेत. ही अवस्था लक्षात घेऊन शासनानं आणि प्रशासनानं जागे होऊन दूरदृष्टी ठेवून या कामी सगळ्यांचं सहकार्य घ्यावं, समन्वय साधावा आणि एकत्रितपणे या रोगाविरुद्ध आक्रमकता दाखवून त्या रोगाचा प्रतिबंध करावा. आता ज्या शेतकऱ्यांचे जनावरं मेलेली आहेत त्यांना त्यांचा इन्शुरन्स झाला असेल तर त्यांना इन्शुरन्स कंपनीकडून मिळेल, पण झाला नसेल तर त्याची भरपाई शासनानं करावी. मग त्याच्यामध्ये आर्थिक बंधनं घालू नयेत. एक जनावरापर्यंत किंवा दोन जनावरापर्यंत मर्यादित, तीन जनावरापर्यंत मर्यादित, ही जी मर्यादा आहे ही काढून टाकावी आणि जितकी जनावरं मेलेली आहे त्या कुठल्याही एका शेतकऱ्याचे असतील किंवा कोणाचे असतील तर त्या सर्व मृत जनावरापोटी नुकसान भरपाई ही शासनानं द्यावी. या रोगाच्या प्रतिबंधासाठी उपाययोजना आवश्यक आहेत. पहिल्यांदा म्हणजे सीमा सील झाल्या पाहिजेत. राज्याच्या सीमा किंवा जिल्ह्याच्या सीमा किंवा ज्या भागात हा रोग जास्त प्रमाणात उद्भवला आहे त्या सगळ्या सीमा सील केल्या पाहिजेत. जनावरांची वाहतूक थांबवली पाहिजे, बंद केली पाहिजे. अशा काही सूचना शासनानं प्रस्तुत केल्यात, पण त्याची अंमलबजावणी ही सेन्सिटिव्हली झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. कारण काय होतं, हे कागदावरती सर्क्युलर निघतात, ती कागदावरच राहतात. ज्या भागात ती जायला पाहिजे त्याचे परिणाम आपल्याला दिसले पाहिजेत. म्हणून याबाबतची प्रतिबंधात्मक जी काही उपाययोजना आहे ती करावी. आणि हे जे काही जनरल सर्क्युलर्स काढले शासनाने की बाधित जनावरांना बाजूला करा, त्यांना हे करा, पण ते ग्रामीण भागात शेतकऱ्यांपर्यंत हे न गेल्यामुळे ते त्याची अंमलबजावणी ही काटेकोरपणे होत नाही. त्यासाठी प्रशासनाचा जो विस्तार कक्ष आहे, एक्सटेन्शन विंग, त्या विंगला अधिक प्रवृत्त करून त्यांच्यामार्फत शेतकऱ्यांच्या दारापर्यंत ही जागरूक मोहीम पोचवली पाहिजे. शेतकऱ्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे, ही आमची मागणी आहे. शेतकऱ्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला तर they can combat the problem. पण तर न कुठली आर्थिक मदत न करता नुसतंच तुम्ही असं करा आणि तसं करा, हे पुराणातली वांगी पुराणात राहतील, शेतकरी म्हणतो होरपळत जाईल. आणि दुग्धोत्पादन हा महाराष्ट्रामध्ये शेतीत पूरक नसून मुख्य व्यवसाय झालेला आहे. आणि त्यातली जर काही हे झाली, कमी झालं किंवा त्यातनं नुकसान झालं, ते शेतकऱ्यांचं दीर्घकाळाचं नुकसान होईल. मग त्याची नोंद शासनानं घेऊन असं काही त्यांच्यावरती विपरीत परिणाम होऊ नये, त्यांच्या मनावर काही विपरीत हे प्रभाव पडू नये, यासाठी शासनानं मोकळेपणानं आणि सर्वांचं सहकार्य घेऊन पुढे जावं, एवढीच आग्रहाची विनंती.